हॅलो, नमस्कार. मीनाक्षीज किचन. आज मी बनवत आहे मिसळ पाव. आज डिसेंबर महिना आहे, शेवटचा दिवस आहे, 2025चा शेवटचा दिवस आहे. आपण 2026ला पदार्पण करणार आहोत. तर आज आपण पार्टी करूया मिसळ पावची. हां, ओके. गॅस पेटवत आहे, कढई ठेवली आहे. मिसळ पाव, मिसळसाठी लागणारं साहित्य हे मी वाटण करून ठेवलं आहे. कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, थोडंसं तीळ आणि खसखस, हे याचं वाटण केलेलं आहे. आणि त्याच्यात बेडगी मिरची टाकली जरा कलर्स येण्यासाठी. मिसळ मसाला, मिसळसाठी गरम मसाला केलेला तो, कोथिंबीर, तेजपत्ता, लिंबू, कांदा, लाल तिखट, मोहरी, हिंग, मीठ, फरसाण आणि पाव. ओके, आता मी सुरुवात करते. गॅस पेटवलेलाच आहे, मी कढई ठेवलेली आहे. मी तेल टाकते, थोडंसं बेताचंच टाकायचं. आणि सॉरी, हे मटकी, ही मटकी आणि थोडीशी माझ्याकडे चणे होते ते टाकलेले आहे, ते उकडून घेतलंय मीठ आणि हळद टाकून. अच्छा, तेल टाकलेलं आहे. तेल तापत आले, त्याच्यात मोहरी टाकते, राई थोडंसं टाकायचं. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यात तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता, आणि वाटण आपलं.
मसाला चांगला भाजून घेऊया. त्यामध्ये थोडंसं हिंग, मिरची पावडर 2 चमचे. तर यामध्ये बेडगी मिरची टाकलेली आहे, थोडंसं कमीच टाकूया. हळद, मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तेल सुटत आलेले आहे. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाणी उकळलेलं आहे. त्यामध्ये मीठ टाकूया 2 चमचे, आवडीनुसार मीठ. गरम मसाला, मसाल्याला पाणी सुटलंय.
मसाल्याला तेल सुटलं, सॉरी सॉरी हा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकूया, थोडं पहिला टाकूया, परत परतून घेऊया. थोडासा मसाला भाजून घेऊया परत. हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मिसळ पावला ना जरा थोडंसं बेताचं तेल टाकायचं, म्हणजे कशी तरी येते. झालाय मसाला तळ हे भाजून. आता गरम मसाला हे गरम पाणी टाकूया. रश्श्याला उकळी आले आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकूया. आता प्लेटमध्ये रस्सा काढून घेते वेगळा. गॅस बंद केला. याच्यात मटकी हे करते. मटकी घ्यायची आधी, मटकी त्याच्यात तरी टाकायची. बाजूला कांदा, कांदा, लिंबू, कोथिंबीर आणि फरसाण. त्यावर टाकूया फरसाण. हे बघा, मिसळ पाव तरी बाजूला काढली होती मिसळसाठी. हे मिसळ मटकी मटकी टाकली, उकडून घेतलेली मटकी, त्याच्यात चणे टाकलेले आणि मिसळ सगळं हे टाकलं आणि फरसाण, पाव, कांदा, लिंबू, कोथिंबीर. मिसळ पाव तयार झाली माझी मिसळ पाव. खा, स्वस्त राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Okay, thank you.